अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, उद्या चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आपल्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की उद्या या नवीन वर्षातील पहिला सण आहे, कारण उद्या मकर संक्रांती आहे. बघा, मकर संक्रांतीला आपण गोडव्याचा सण, गोडाचा सण असेही म्हणतो. या दिवशी घरोघरी तिळगुळ बनवले जातात आणि आपण जेव्हा ते तिळगुळ एकमेकांना देतो तेव्हा आपण तिळगुळ खा आणि गोड गोड बोला असेही म्हणतो. कारण हा जो सण आहे हा मतभेद दूर करणारा, आपापसात असणारी जी काही भांडणं, क्लेश, कलह असतील तर ती नष्ट करणारा आणि आपापसातील जे प्रेम आहे ते वाढवणारा हा सण असतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच मकर संक्रांतीला करावायची एक सर्वात प्रभावी एक छोटीशी सेवा सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यातून एखादी व्यक्ती तुमच्यापासून दुरावलेली असेल, तुमची हक्काची व्यक्ती तुमच्याशी बोलत नसेल, तुमच्यापासून लांब गेलेली असेल, तर त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यात पुन्हा परत आणण्यासाठी, त्या व्यक्तीला आपल्या आयुष्यामध्ये पुन्हा ते स्थान देण्यासाठी तुम्हाला उद्या मकर संक्रांतीपासून ही एक वस्तू आपल्यासोबत ठेवायची आहे. ही एक वस्तू जर उद्या संक्रांतीपासून तुम्ही तुमच्यासोबत ठेवायला, तुमच्या जवळ ठेवायला सुरुवात केली तर नक्कीच तुमच्याकडे लोक आकर्षित होतील. कारण हा दिवस, ही तिथीच अशी आहे की या तिथीपासून आपण लोकांना अट्रॅक्ट करू शकतो, या तिथीपासून लोकांना आपण खेचून म्हणजे आपल्याकडे लोकांना खेचून आणू शकतो. मकर संक्रांती ही तिथी अशी आहे की जी उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष प्रभावी मानली जाते. खास करून अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी मकर संक्रांती तिथी ही सर्वात प्रभावी असते. प्रत्येकाच्या आयुष्यात एकतरी अशी व्यक्ती असते, कधी बहीण असेल, भाऊ असेल, आई असेल, बाबा असेल, कुणी ना कुणी असं असतं की जे आपल्यापासून दुरावलेलं असतं किंवा आपल्यापासून लांब गेलेलं असतं. तर आपल्यापासून लांब गेलेला कुठलाही आपल्या जवळचा व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीला दूर करण्यासाठी हा उपाय उद्याच्या दिवशी आवर्जून करा. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्या संक्रांतीच्या दिवशी प्रत्येकाला लवकर उठायचं आहे, स्वच्छ सुंदर अभ्यंग स्नान करायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात गोमूत्र आणि गंगाजल घालायचं आहे. थोडंसं तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये एक चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ घालायचे आहेत, कारण संक्रांतीच्या दिवशी तिळांच्या स्नानाला विशेष महत्त्व आहे. जर तुमच्याकडे तिळीचं तेल असेल तर ते आवर्जून शरीराला पूर्ण लावा आणि त्याच्यानंतर स्नान करा. याने पवित्र स्नानाचं पुण्य लाभेल. तुमच्यात असणारे बाधा, एडापिडा, काही नजर वगैरे काहीही बाधा असेल तर ती दूर होईल. यानंतर आपल्याला उद्या सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे, कारण मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्याची पूजा किंवा सूर्याच्या पूजनाला विशेष महत्त्व दिले जाते. म्हणून न चुकता उद्या सूर्याला अर्घ्य अर्पण करायचं आहे.
दारामध्ये छान रांगोळी काढायची आहे, उंबरठ्याला हळदीचा लेपन करायचं आहे, तुळशीच्या समोर दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नित्यनियमाने आपण जी काही देवघरात पूजा करतोय ती पूजा करायची आहे. छान तिळगुळ बनवायचे आहेत आणि देवघराच्या समोर ठेवल्यानंतर मग इतरत्र ज्यांना कोणाला तुम्हाला वाटायचं असेल त्यांना वाटायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्यानंतर उद्या दिवसभरात सकाळपासून रात्रीपर्यंत तुम्ही कुठल्याही वेळात हा जो आता उपाय सांगणार आहे तो तुम्ही करू शकता. यासाठी आपल्याला लागणारी जी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे एक छोटासा कागद, लाल, पिवळा, सफेद, हिरवा असा कुठलाही, काळा सोडून कुठल्याही रंगाचा एक छान कागद, छोटासा कागदाचा तुकडा घ्यायचा आहे. ठीक आहे, त्या कागदाच्या तुकड्यावरती म्हणजे जो कागद तुम्ही घेतलेला आहे त्या कागदावरती तुम्हाला हळदीने एका वाटीमध्ये हळद घ्यायची, थोडं पाणी घालायचं आणि एक छोटासा एका छोटीशी काडी वगैरे घ्या, अगरबत्तीची, मोराची असेल तर ती मोरपंखाची काडी घ्या किंवा मग तुम्ही पेन घेतला तरीही चालेल. त्याने या कागदावरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जी व्यक्ती तुमच्यापासून दूर गेलेली आहे. पती असेल तर पतीचं लिहा, तुमची पत्नी असेल तर पत्नीचं लिहा, मुलगा असेल, मुलगी असेल, सून, नात जे कोणी असेल त्या व्यक्तीचं त्या कागदावरती नाव लिहायचं. त्या व्यक्तीचं नाव हळदीने लिहून झालं की त्याच्यानंतर आपल्या उजव्या हातात थोडेसे पांढरे तीळ घ्यायचे. सफेद रंगाचे जे तीळ असतात ज्याच्या आपण उद्या तिळगुळ बनवणार आहोत, हे थोडेसे तीळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि त्या कागदावरती त्या व्यक्तीचं जे नाव लिहिलेलं आहे तर त्या नावावरती हे थोडेसे तीळ चिटकवायचे, त्याच्यावरती त्या हळदीवरती चिटकवायचे त्या नावावरती. ठीक आहे, आता हे तीळ त्या त्या नावावरती चिटकवून झाले की त्याच्यानंतर आपल्याला घ्यायची एक छोटीशी वडाची काडी. वडाची काडी म्हणजे जे वडाचं झाड असतं, वटवृक्ष, जे वटवृक्षाचं झाड असतं त्या झाडाची एक छोटीशी काडी तुम्हाला घ्यायची आहे. आता आमच्याकडे तरी मकर संक्रांतीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते, वडाच्या झाडाला आपली इच्छा व्यक्त केली जाते. जो व्यक्ती आपल्या आयुष्यातून दूर गेलेला आहे तो व्यक्ती पुन्हा परत येण्यासाठी तिथे प्रार्थना केली जाते आणि वडाच्या झाडाला प्रदक्षिणा म्हणजे फेऱ्याही मारल्या जातात. अशी मान्यता आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केल्याने किंवा वडाच्या झाडाला आपली इच्छा सांगितल्याने आपल्यापासून दुरावलेली ती व्यक्ती आपल्या आयुष्यात पुन्हा परत येते आणि ती व्यक्ती कायम आपली म्हणून राहते. त्या दिवशी जर तुम्ही वडाची काडी आपल्या घरी आणली तर नात्यातील गोडवा वाढतो, भांडण, क्लेश, कलह जे काही असेल तर ते दूर होतात. म्हणून तुम्हाला एक छोटीशी वडाच्या झाडाची एक काडी, पारंबी असेल, थोडासा एक तुकडा असेल, मूळ काहीही चालेल, एक छोटीशी फक्त काडी किंवा एखादा तुकडा घरी आणायचा आहे आणि हे जे तीळ आपण त्या नावावर कागदावर चिटकवलेलं आहे त्याच्यावरती या काडीचा किंवा जे काही तुम्ही तुकडा आणलेला आहे त्या वडाचा तो त्याच्यावरती ठेवायचा आहे. आता या कागदाची एक घडी करायची, छोटीशी एक घडी करायची आणि आता हा कागद आपल्या उजव्या हातात घ्यायचा आणि तुम्हाला पूर्ण त्या कागदाला म्हणायचं आहे, म्हणजे पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे. तुम्हाला म्हणायचे माझा पती माझ्याशी नीट वागत आहे, माझा पती माझ्या आयुष्यात पुन्हा परत आलेला आहे, माझा पती आता माझं सगळं काही ऐकत आहे आणि आमच्या दोघांमध्ये खूप प्रेम आहे. असं पूर्ण त्या तिळांना त्या काडीला आणि त्या कागदाला, त्या नावाला तुम्हाला पूर्ण पॉझिटिव्ह अफर्मेशन द्यायचे आहेत आणि उद्या मकर संक्रांतीपासून हा कागद तुम्हाला तोपर्यंत तुमच्यासोबत ठेवायचा आहे जोपर्यंत त्या व्यक्तीतील आणि तुमच्यातील संबंध चांगले होत नाहीत. आता जिथे एका वर्षाने तुमचा पती बोलणार असेल किंवा जो बोलणारच नसेल, जो तुम्हाला सोडूनच देणार असेल किंवा तुमच्यात काही चांगलं होणारच नसेल, हा उपाय केल्यानंतर तुम्हाला एकवीस दिवसांमध्ये कुठेतरी वाटायला लागेल, कुठेतरी रिअलाईज व्हायला लागेल की हा उपाय मी केलेला आहे आणि आता पती माझा अट्रॅक्ट होत आहे. हा उपाय मी केलेला आहे आणि माझी बहीण माझ्याशी बोलत आहे. हा उपाय मी करायला सुरुवात केली आणि माझा भाऊ माझ्या आयुष्यात पुन्हा परत आलेला आहे, आता आमचं पटत आहे. बघा, <clears throat> जोपर्यंत तुम्ही एकवीस दिवस ठेवा, एक्केचाळीस दिवस ठेवा किंवा अगदी तुम्ही तीन महिने हा कागद आपल्यासोबत ठेवला तरीही चालेल. जेव्हा जेव्हा बाहेर पडाल तेव्हा सोबत ठेवून द्या, पर्समध्ये ठेवा, पॉकेटात ठेवा, चालेल. जेव्हा तुम्ही घरी असाल तेव्हा हा कागद तुम्ही देवघरात ठेवू शकतात आणि जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा हा कागद तुमच्या उशीखाली ठेवा. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. संक्रांतीपासून करावायचा हा खास उपाय आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये म्हणजे जे काही संबंध चांगले नसतील किंवा कुणाचं पटत नसेल, कुणी आपल्या आयुष्यामधून दूर गेलेलं असेल, तर त्या प्रत्येक व्यक्तीने हा उपाय नक्की करा. आणि याचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच सांगा.